नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत माझ्यासोबत एक घडलेली कहाणी, ती म्हणजेच की माझ्या कॉलेजमधील. आणि माझ्या कॉलेजमध्ये एक दिवस म्हणजेच की गॅदरिंग होती आणि गॅदरिंग म्हटले की कॉलेजमधील मजा काही न्यारीच. आणि याच गॅदरिंगमध्ये पिल्लूड ही चर्चेत आलं की शोना तर सगळ्या गोष्टी सांभाळण्यात होती म्हणून तीही या गॅदरिंगमुळे या दोघांच्या मधील मैत्री अजून घट्ट झाली होती. आणि पण अडचण येत होती ती म्हणजेच की भाष भाषणाची. पिल्लूड मराठीत बोलत बोलत असे आणि शोना हिंदी मिक्स इंग्रजी. कसे बसे बो भा दोघांचे भाषण होत असे. आणि असं समोर आता आमच्या कॉलेजमध्ये जसे की गॅदरिंग झाले आणि कॉलेजमधील दुसरा दिवस लगेच शोना कॉलेजमध्ये वरांड्यामध्ये पिल पिल्लाची वाट बघत होती आणि नेहमीप्रमाणे पिल्लाची कॅन्टीनमधून कॉलेजमध्ये येत होत्या आणि तेवढा तेवढ्यातच शोना, हाय पिल्लू, आपने कल तो पूरा स्टेज हिला डाला, बहुत आज परफॉर्म किया, मुझे तो बहुत पसंद आया, असं ती मला म्हटली. आणि पिल्लू, धन्यवाद, मी असं तिला म्हटलो. आणि सोना, ये प्लीज तुझे भी ये कल सीखने है आपसे, आप क्या सकते हो, असंही ती मला बोलली. आणि समोरच पिल्लू म्हणा म्हणाली की मैं मन में लड्डू फूटा हसते हसते, हाँ जरूर, क्यों नहीं मॅडम, असंही म्हटलो. आणि नंतर समोरच सोना, चलो ये फिर कब आए और कब शिके सिखाओगे, असंही म्हटलो. आणि नंतरच मग पिल्लू, हा हमारा क्लास उधर आओ, असं ती मला म्हणाली. आणि सोना, ओके, आपण मोबाईल नंबर मिल सकता है. पिल्लू, चलो बाय, मेरे क्लास सुरू हुआ मॅडम, असं बोललो. आणि नंतरच सोना, अरे सुनो तो मोबाईल नंबर तो देके जाओ. पिल्लू, नाही मॅडम, असं मी म्हणालो. आणि अरे बोलून तो लाजून निघून गेला. आणि नंतरच आपण शोना काही गप्पा बस बसली नाही. मग ती पिल्लूच्या मित्र आणि इकडून तिकडे काहीतरी जुगाड करून मोबाईल नंबर मिळवत होती. आणि रात्री पिल्लू घरी जेवण करून मित्रांना सोबत गप्पा मारत बसला आणि तेव्हा तेवढ्यातच त्याचा मोबाईल टुंग टुंग वाजला आणि नंतरच आणि समोर पिल पिल्लाचे वाट की चाल अजून एक कंपनीचं काही तर मेसेज आला असेल. त्याने लक्ष नाही दिले. मित्रांच्या सोबत गप्पा गप्पा करत बसला आणि सगळ्याच गप्पा झाल्या आणि झोपायला जाताना मोबाईल पाहिला तर काय, चक्क जो मेसेज आला होता तो शोनाचा होता. आणि मेसेजमध्ये Sona hi Pillu, this is Sona, hope I had food असं बोलली. आणि नंतर आता पिल्लूचं पिल्लूला काही मेसेज मेसेज ना की नेमकं काय उत्तर द्यावे. रातभर विचार करत बसला की उत्तर द्यावे द्यावे की नाही. एक बाजूला मॅडमचा मेसेज आणि दुसऱ्या बाजूला एका मुलीकडून आलेला मेसेज. काही केलेला केल्याने त्याला सुचेना. मग त्याने काही त्या मेसेजला काही उत्तर दिले नाही. खूप विचार केला पण त्याने काही उत्तर दिले नाही. असं माझ्यासोबत आणि माझ्या मित्रासोबत खूप काही गॅदरिंगमधल्या गोष्टी घडल्या तर ती मी तुम्हाला समोर सांगणारच आहे की आमच्यासोबत काय काय घडत आहे.